छत्रपती संभाजीनगर येथून सिल्लोड तालुक्यातील केऱ्हाळा येथे जात असताना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याचे फुलंब्री येथे नगरपंचायत समोर आगमन झाले असता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याचे भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. छत्रपती संभाजीनगर येथून सिल्लोड तालुक्यातील केऱ्हाळा येथे जात असताना आज फुलंब्री येथे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याचे नगर पंचायत समोर आगमन झाले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याचे पूजन तसेच डीजेच्या आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत भाजपाचे जिल्हाध्यक्ष सुहास सिरसाट यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी भाजपा शहराध्यक्ष योगेश मिसाळ, फुलंब्री तालुका उपाध्यक्ष राम बनसोड, नगरसेवक शेखर पालकर, वाल्मिक जाधव, भगवान निराशे, नगरसेवक बाबासाहेब शिंगारे, रवी बळी, संतोष जाधव, सागर ढेपले, पंडित नागरे, सुदाम पवार, सुदाम बनसोड, सूर्यभान बनसोड, बाळासाहेब शेरकर, आकाश गोरावणे, अजय नागरे, राम हाप्पत, सुनील शेरकर, नंदू राऊत, अर्जुन राऊत, साहेबराव बांबडे, कैलास पांढरे, विक्रम पांढरे, सागर पाटील, पंडित नागरे, उद्धव गिरी, गजानन रघु, राजू वाघ, रामचंद्र नागरे, सुभाष नागरे, रवींद्र ढंगारे, अंकुश बनसोड, गजानन गावडे, अनिल पठारे यांच्यासह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri.